सर्वांनी स्थानापन्न व्हा. गतिमान प्रशासन ही या सरकारची ओळख आहे आणि या सरकारमधील महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री स्टेट महसूल, गृह, ग्रामविकास व पंचायत राज, अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण या मंत्रालयाचे आपले लाडके मंत्री, आपले दादा मान्य श्री योगीदादा कदम यांचं हार्दिक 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 स्वागत. सर्व मान्यवरांनी कृपया बसून घ्यायची आपल्याला विनंती आहे. चला खुर्च्या लावा, खुर्च्यांची व्यवस्था करा. मंडणगड येथे उपस्थित राहिलेले माननीय मंत्री महोदय श्री आपले लाडके योगीदादा कदम यांचं स्वागत. दापोली उपविभागाचे उपविभागीय अधिकारी माननीय श्री सूर्यवंशी साहेब यांना विनंती करतो आपण माननीय मंत्री महोदयांचं स्वागत करावं. कृपया मान्यवरांसाठी खुर्च्यांची व्यवस्था करा. मधील सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे आणि आजच्या कार्यक्रमाचं जे प्रयोजन आहे ते प्रयोजनचं प्रास्ताविक करण्यासाठी मी इथे आमंत्रित करतो दापोली मंडणगड तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री ढाकणे साहेब यांना.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान या कार्यक्रमासाठी सर्वांचे एकदा पुन्हा एकदा स्वागत करतो. तसेच आज या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले आपले महसूल राज्यमंत्री योगेश कदम साहेब, तसेच माननीय उपविभाग अधिकारी दापोली श्री विजयकुमार सूर्यवंशी सर आणि मान्यवर स्टेजवरील सर्व मान्यवर यांचे मी सर स्वागत करतो. आज या कार्यक्रमाबद्दल मी एक दोन मिनिटांमध्ये फक्त आपल्याला एक प्रास्ताविक करतो की राज्य शासनाने मार्च दोन हजार पंचवीसला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान हे महसूल विभागांतर विविध दाखले आणि शासन महसूल विभागाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना एक कॅम्प स्वरूपात गती देण्यासाठी तसेच महसूल महसूल प्रशासन अधिक लोकाभिमुख, कार्यक्षम आणि गतिमान करण्यासाठी असे वर्षातून चार कॅम्प प्रत्येक मंडळ स्तरावर आपल्याला घेण्याचे सूचित केलेले आहे. त्याच धर्तीवर आपण आज हा चौथा कॅम्प आपण आज घेत आहोत. या अगोदर आपले म्हाप्रळला शेनाळे जिल्हा परिषद शाळेमध्ये सहा जूनला एक कॅम्प झाला होता. त्यानंतर दुसरा कॅम्प आपला देवारे सर्कलमध्ये दहा जूनला ग्रामपंचायत कार्यालयात झाला होता. तिसरा कॅम्प आपला वेशवी सर्कलमध्ये उमरोली येथे झाला होता बारा जून रोजी. आणि आज आपला मंडणगड मंडळामधील चौथा कॅम्प आपण माननीय महसूल राज्यमंत्री यांच्या शुभ हस्ते आपण आज इथे करणार आहोत. साधारण म्हाप्रळ मंडळामध्ये आपण त्या दिवशीमध्ये दोनशे चौसष्ट लोकांना विविध योजनांचा आपण लाभ दिलेला आहे. देवारे सर्कलमध्ये आपण दोनशे सव्वीस लोकांना या विविध योजनांचा आपण लाभ दिला. वेशवी सर्कलमध्ये आपण दोनशे त्रेसष्ट लोकांना लाभ दिलेला आहे. आज देखील आपले दिवसभर येथे शिबिर आपले नियोजन केलेले आहे. कार्यक्रम झाल्यानंतर देखील आपण याचे ज्या लोकांचे वितरण राहिलेलं आहे ते कार्यक्रम झाल्यानंतर पण उर्वरित लोकांचं वितरण करू. तसेच काही लोकांना काही अर्ज दाखल करायचे असतील किंवा काही योजनांचे लाभाबद्दल माहिती पाहिजे असेल तर आपले इथे स्टॉल देखील असणार आहेत. याच्यामध्ये आपण सहा ते सात विशिष्ट उपक्रम घेणार आहोत. जसे की सेतू दाखले, जसं आता ॲडमिशनचा का हा कालावधी असल्याने जातीचे, उत्पन्नाचे, नॉन क्लेमरचे विविध दाखले लोकांना आवश्यक असतात, त्याचे ते वितरण तसे सबमिशन आपण करून घेणार आहोत. पुरवठा शाखेमध्ये रेशन कार्ड्समध्ये काही लोकांना अडचणी असतील, नाव समाविष्ट करणे किंवा नवीन रेशन कार्ड काढणे, त्या तक्रारी देखील आपण इथे त्यांचं निराकरण करणार आहोत. संजय गांधी योजना, विविध लाभा लाभार्थींना आपण याच्यामध्ये मासिक लाभ शासनामार्फत दिले जातात. त्याच्या प्राथमिक स्वरूपात आपण एक चार लोकांचं वितरण तसेच उर्वरित लोकांचे काही अर्ज असतील तर आपण ते दाखल करून घेणार आहोत. आधार केंद्र, जसं आता आपण ॲग्रीस्टॅकची नोंदणी करतोय, काही लोकांच्या आधार कार्डमध्ये जर काही त्रुटी असतील, काही लोकांना आधारमध्ये नाव किंवा मोबाईल किंवा त्यांचे इतर डिटेल्स जर अपडेट करायचे असेल तर आपण आधार केंद्र देखील इथं ठेवलेले आहेत. आपला हा कार्यक्रम झाल्यानंतर लोकांनी आधार केंद्राचा लाभ घेऊन ती दुरुस्ती करून घ्यावी. पी एम किसानचे काही असेल तर तालुका कृषी अधिकारी देखील इथं आहेत. पी एम किसानचा जर लाभ कोणाचा येत नसेल किंवा त्याच्यामध्ये काही जर अडचणी असतील तर आपण तालुका कृषी अधिकारी यांना संपर्क साधून त्या देखील आपण त्रुटी याच्यामध्ये दुरुस्त करू शकतात. जेणेकरून या पावसाळ्यामध्ये जर शेतकऱ्यांचं कोणतं नुकसान झालं तर फार्मर I D असल्याशिवाय ते कोणतेही लाभ शासन देणार नाही. तेव्हा माझी विनंती अशी राहील की ज्यांचं समजा ॲग्रीस्टॅकची नोंदणी जर राहिली असेल तर ती नोंदणी तात्काळ त्यांनी या कार्यक्रम झाल्यानंतर ॲग्रीस्टॅक फार्मर I D नोंदणी करून घेण्यात यावी. तसंच निवडणूक विभागामार्फत जर कोणाचं काही अडचणी असेल, फॉर्म नंबर सहा, फॉर्म नंबर आठ याच्यामध्ये जर काही करेक्शन असतील, आपल्या नावामध्ये ए पी कार्डमध्ये काही चेंज असतील तर निवडणूक विभागाचे आमच्या कर्मचारी इथे आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधून आपण याचा जे काही आपली त्रुटी असेल ती दुरुस्त करून घ्यावी. आज आपण इथे माननीय मंत्री महोदय यांच्या हस्ते प्राथमिक प्रातिनिधिक स्वरूपात काही दाखल्यांचं वितरण करणार आहोत आणि माननीय मंत्री मंत्री महोदयांचे व्यस्त शेड्यूल असल्याने ते गेल्यानंतर आपण बाकी लोकांचं पण वितरण त्याच्यामध्ये करणार आहोत. तर मी पुनश्च एकदा माननीय मंत्री महोदयांचे स्वागत करतो आणि त्यांनी काही दाखल्यांचं प्राथमिक स्वरूपात वितरण करावं, तसेच या योजनेबद्दल आम्हाला पुढील मार्गदर्शन करावं अशी विनंती करतो.
धन्यवाद. सर, व्यस्तता खूप आहे, त्यामुळे आपण लगेचच कार्यक्रम सुरू करूया. याच्यात यामध्ये याच्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर या अंतर्गत जे दाखले वाटप केलेले आहेत, सर्वप्रथम महसूल विभागामार्फत जे दाखले वाटप करतोय आपण त्याच्या प्राथमिक स्वरूपामध्ये आपण इथे जे काही लाभार्थी आहेत त्यांना आपण इथे बोलवतोय. विविध दाखले या कार्यालयाकडून दिले जातात ॲडमिशनच्या कालावधीमध्ये आणि अन्य कालावधीमध्ये. याच्यामध्ये सुरुवातीला आत्ता ॲडमिशनला वगैरे नॉन क्रिमिनल किंवा उत्पन्नाचे दाखले लागतात. याच्यामध्ये प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी इथे आमंत्रित करतो प्रचिती प्रणय यादव यांचा अर्ज होता नॉन क्रिमिनल दाखल्यासाठी. माननीय दादांना विनंती करतो आपण दाखल्यांचं वाटप इथे करतोय.
काय
प्रथम प्राथमिक स्वरूपामध्ये
तिकडच्या बाजूला
विविध दाखले जे आहेत. त्यानंतर संजय गुणाजी किंजळे आपला उत्पन्नाचा दाखल्याचा अर्ज होता, संजय गुणाजी किंजळे. यानंतर निकिता निमेश भागडे उत्पन्नाचा दाखला आहे.
बाबा तिकडे घ्या जरा.
आपल्याला दिवसभर आज कार्यक्रम आहे इथे, त्याच्यात दाखले वाटप चालूच आहे, पण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये करतो. अनिल अनंत घडटकर नॉन क्रिमिनल दाखला आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये निकिता निकेश भागडे उत्पन्न दाखला आहे आपला. माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते आपण कृपया दाखल्याचा स्वीकार करावा. अनिल अनंत घडटकर आपलाही आहे दाखला. यानंतर नाझिया अबुल अब्दुल चिपोलकर यांचा उत्पन्नाचा दाखला आहे, नाझिया अब्दुल चिपोलकर. नंतर निलेश शांताराम नटे आपला उत्पन्नाचा दाखला आहे. स्वराज सुनील ऐनरकर ऐनकर स्वराज सुनील ऐनकर नॉन क्रिमिनलचा दाखला आहे. ज्येष्ठ नागरिक आहेत, ते दाखल्याचा स्वीकार करतायत. माननीय मंत्रीवर्यांना विनंती आहे दाखल्याचं वितरण करा. यानंतर विकास सखाराम तलाट उत्पन्नाचा दाखला आहे, आपण कृपया दाखला स्वीकार करावा. यानंतर संजय गांधी योजनेमार्फत आपल्याला विविध समाजातील ज्या गरजू व्यक्तींना आपण दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांनाही आपण दा-, हे दाखले दिले जातात आणि त्यांना मदत शासनातर्फे. विकास सखाराम तलाट, विकास सखाराम तलाट उत्पन्नाचा दाखला आहे त्यांचा. हां, अनिल अनंत घरटकरांचा असेल तर विकास सखाराम तलाट. यानंतर संजय गांधी लाभार्थ्यांचे आपण दाखले वितरण करतोय. याच्यामध्ये दिव्यांग व्यक्तींना शासनातर्फे मदत आहे. मितेश शिवाजी निवाते, मितेश शिवाजी निवाते दिव्यांग आहेत, कृपया आपण त्यांच्या दाखल्याचा आणि अर्जाचा स्वीकार करावा. विनीता विजय पडेल या यांनाही आपण शासनातर्फे संजय गांधी मार्फत शासनातर्फे मदत दिलेली आहे. विनीता विजय पडेल, कृपया आपण शासनाच्या योजनेचा लाभ घ्यावा. सुनील पांडुरंग अबगुल दिव्यांग आहेत, सुनील पांडुरंग अबगुल महाराष्ट्र मंडणगड. त्यानंतर सुधीर गंगाराम हातमकर, सुधीर गंगाराम हातमकर. त्यानंतर संजय गुणाजी किंजळे, संजय गुणाजी किंजळे मंडणगड. कृपया आपण हे जिवंत सातबारा मोहिमेचा लाभ घेतलेला आहे, त्याचे सातबारा त्याचा लाभ घ्यावा. यानंतर आणखी एक योजना महसूल खात्यामार्फत राबवली जाते, रेशन कार्डाची योजना आहे. याच्यामध्ये शासनानं एक विशेष उल्लेखनीय अशी अभियान राबवलं होतं, धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान. या अंतर्गतामध्ये आपण शिबिर घेतलं होतं अठरा तारखेला आणि त्यानुसार जे अर्ज प्राप्त झाले त्या अर्ज प्राप्त झाले त्यामध्ये आदिवासी बांधवांना रेशन कार्ड वितरित करण्यात आली. त्याच्यातले जे लाभार्थी आहेत त्याच्यात सुनीता चंद्रकांत कोळी तिडे, सुनीता चंद्रकांत कोळी आपल्याला याच्यामध्ये अंत्योदय योजनेअंतर्गत लाभार्थीचं वितरण केल्यानंतर मनीषा मंगेश पवार या आपण या माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे आपण त्यांना अंत अंत्योदय अन्न योजनेचं वितरण करूया. मनीषा मंगेश पवार, मनीषा मंगेश पवार. त्यानंतर मीना नितीन वाघमारे, मतलब मनीषा मंगेश पवार, मनीषा मीना नितीन वाघमारे आदिवासी बांधव आपण आपले अंत्योदयाची कार्ड घ्या. मीना नितीन वाघमारे. त्यानंतर कमल दामोदर पवार. त्याचे अधिकारी श्री अरकर सर आहेत, त्यांना मी विनंती करतो की आपण आपल्या योजनांची आणि लाभार्थ्यांची माहिती द्यावी.
होतात त्यांना आपण शेतक शेतकऱ्याला मदत म्हणून कृषी विभागामार्फत गोपीनाथ मुंडे शेतकरी असा विशेष अनुग्रह अनुदान योजना याच्या अंतर्गत आपण लाभ देण्यात येतो. तर आप आज या प्रातिनिधिक स्वरूपात जे आपले प्रदीप नारायण कासुर्डे, मुक्काम पोस्ट पिंपळगाव यांचं अपघाती निधन झालं होतं, त्यांचे वारस म्हणून प्रतिभा प्रदीप कासुर्डे यांना आपण त्यांचा प्रस्ताव आपण मंजूर केलेला आहे आणि त्यांना आज आपण मंजुरी पत्र आपल्या हस्ते देण्यात येत आहे. हे
काका इकडे बघा. परत नाही तर म्हणा नाही घेतला.
गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा अंतर्गत वारसांना दोन लाखाचे लाभ यांचा प्रस्ताव आपण मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर दादा आपण जे जे तालुक्यामध्ये उत्कृष्ट शेती करतात आणि विक्रमी उत्पादन काढतात त्यांना उत्पादन विक्रमी उत्पादन काढणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनासाठी आपण तालुक्यामध्ये खरीप पीक स्पर्धेचं आयोजन करत असतो. त्या पीक स्पर्धेमध्ये जे उत्पन्नात क्रमांक आलेले आहेत त्यांना देखील आज आपल्या मार्फत गौरवण्यात येत आहे. तर मी ज्यांचे ज्यांचे विजेते आहेत त्यांचं नाव पुकारतो, त्यांनी कृपया इकडं स्टेजवर यायची विनंती करावी. तर आपल्या या पीक स्पर्धेमध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे शांताराम बाळू कदम, मुक्काम पोस्ट लाटवण यांनी विक्रमी उत्पादन सत्याऐंशी पॉईंट तीस क्विंटल प्रति हेक्टरी एवढं उत्पादन काढलेलं आहे.
जोरदार टाळ्या शेतकऱ्यांसाठी होऊ देत. अतिशय विक्रमी उत्पादन.
खरीप खरीप पीक स्पर्धेत ते सपत्नीक आलेले आहेत, तरी दा मंत्री महोदयांना विनंती करतो त्यांनी प्रमाणपत्र सर पीक स्पर्धेचं आहे सर, बाल पीक स्पर्धा. त्याचबरोबर आपल्या तालुक्यात खरीप पीक स्पर्धेत द्वितीय क्रमांक आलेला आहे अशोक पांडुरंग कोबनाक, मुक्काम पोस्ट भैरवली यांनी अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस क्विंटल प्रति हेक्टर एवढं विक्रमी उत्पादन काढलेलं आहे. यांचा तालुक्यात द्वितीय क्रमांक आलेला आहे. तर मी त्यांना विनंती करतो त्यांनी आपलं प्रमाणपत्र घेण्या सन्मान घेण्यासाठी यावे. तसेच एक अभिमानाची गोष्ट, तसेच आपण जे खरीप पीक स्पर्धा राबवली यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे महेंद्र विठ्ठल पवार, मुक्काम पोस्ट गुडेघर यांनी विक्रमी एकशे तेवीस क्विंटल प्रति हेक्टर एवढं विक्रमी उत्पादन काढलेलं आहे. आणि दादा एक आनंदाची गोष्ट म्हणजे यांचा जिल्हा स्तरावर द्वितीय क्रमांक यांचा बसलेला आहे. तालुक्यात प्रथम आलेच पण जिल्ह्यात पण यांनी आपलं नाव अतिशय गाजवलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट शेतकरी आहेत, विविध विविध प्र-, प्रयोग करत असतात, मत्स्य शेती केलेली आहे, विविध भाजीपाला उत्पादन घेतलेलं आहे, सर शेततळ पण केलेलं आहे, महामत्स्य उत्पादन विविध उपक्रम. तसेच आपण महाडीबीटी अंतर्गत विविध योजना राबवतो. आता चालू वर्षी पहिल्या निवड झालेली आहे, तर आपण आज आपण प्राथमिक स्वरूपात अ, एक ग्रास कटरची जे पूर्वसंमती भेटलेली आहे ते आश्लेषा भूपेंद्र महाडिक, मुक्काम पोस्ट कुंबळे यांना विनंती करतो त्यांनी पूर्वसंमतीचं एक पत्र मंत्री महोदयांच्या हस्ते घेऊन जावं. त्यांना सर ग्रास कटर भेटलेलं आहे. धन्यवाद.
धन्यवाद. कृषीच्या योजनांचा खरंच इतरही आपल्या लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा यांच्यापासून प्रेरणा घेऊन मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. यानंतर पंचायत समिती मार्फत सुद्धा आत्ताच आपण खाली दादांच्या हस्ते स्कूटीचं वितरण केलंय दिव्यांग बांधवांना, त्याचं खालीच साहेबांच्या हस्ते वितरण झालं. यानंतर नगरपंचायत मंडणगडतर्फे रमाई आवास योजनेअंतर्गत दोन लाभार्थ्यांना आपल्याला त्यांना चेक वितरित करायचे आहेत. प्रदीप दगडू मर्चंडे यांना रमाई आवास योजनेचा लाभ मिळालेला आहे. कृपया आपण दादांच्या हस्ते चेक स्वीकार करावा. शेवटचा हप्ता आहे. आणि यानंतरचे लाभार्थी प्रवीण दगडू मर्चंडे, दुसरे लाभार्थी दुसरे लाभार्थी प्रवीण दगडू मर्चंडे, कृपया आपण या नगरपंचायत मंडणगडतर्फे जी योजना आपणच स्वीकारा. प्रवीण दगडू मर्चंडे नगरपंचायततर्फे रमाई आवास योजनेअंतर्गत हे दाखले आपल्याला त्याचा तिसरा हप्ता हप्त्याचा लाभ दिलेला आहे. कृपया सर्व मान्यवरांना मी.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराच्या निमित्ताने इथे उपस्थित प्रांताधिकारी असतील, तहसीलदार, बी डी ओ, नगरपंचायतचे सी ओ, कृषी विभागाचे तालुका अधिकारी, उपस्थित सर्व माझे सर्व सहकारी, ज्यांनी ज्यांनी ह्या विविध योजनांचा लाभ घेतला ते सर्व लाभार्थी. सर्वप्रथम आपल्या सर्वांना कल्पना असेल, मागील माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण सर्कलनी आहे असेच आपण महसुली कॅम्प आपण राबवले होते आणि त्यामध्ये अशाच पद्धतीचे दाखले असतील, विविध योजनांचा लाभ आपण नागरिकांना थेट त्यांच्या दारापर्यंत पोहोचून आपण द्यायचा आपण त्याला प्रयत्न केला होता. त्यानंतर आपण आपल्या सर्वांना कल्पना आहे, राज्य स्तरावरती अशा पद्धतीचे कॅम्प घेतले गेले पाहिजेत. हा निर्णय आपण राज्य स्तरावरती आपण करून घेतला आणि ह्याचा मागचा उद्देश फक्त एकच आहे की आपणा सर्वांना कल्पना आहे की सर्वसामान्य नागरिक, एखादा सर्वसामान्य शेतकरी, त्याला एखादा सातबारावरती काही बदल करायचे असतील, एखादा कुठला दाखला हवा असेल, कदाचित शिक्षण कमी असल्यामुळे त्यांना ती कागदपत्र गोळा करणं, त्यासाठी आवश्यक कागदपत्र, जोड कागदपत्र असतात ती मिळवून घेणं, त्याचे ॲप्लिकेशन करणं, काही काही ॲप्लिकेशन आता कधी कधी ऑनलाईन करावे लागतात, मग ते कम्प्युटर हँडल करणं, ह्या गोष्टी त्यांना जमत नाहीत आणि मग कोणतरी मध्यस्थी व्यक्ती शोधून त्यांना सरकारी अधिकाऱ्यांपर्यंत यावं लागायचं यावं लागायचं. आणि अर्थातच मध्यस्थी व्यक्ती आल्याच्या नंतर अधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांचा हा थेट संपर्क तुटला होता आणि त्याच्यामुळे मग अनेक नक्की आपल्या दाखल्याच्या बाबतीत काय झालं ही माहिती थेट त्या अधि-, त्या व्यक्तीला मिळत नव्हती. आणि ही गोष्ट लक्षात आल्याच्या नंतर शेवटी हा त्यांचा अधिकार आहे. एखाद्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्याला दाखला लागतो आणि त्या दाखल्यासाठी कधी कधी पंधरा पंधरा वीस वीस दिवस, महिना महिनाभर तिथे वाट बघावी लागायची आणि काही तांत्रिक अडचणी असतील कदाचित, परंतु ही सुविधा आपण सुरळीत करून दिली पाहिजे. जनतेला हा त्रास होता कामा नये ह्याची खात्री म्हणून आता आपण निर्णय घेतला राज्य आपल्या राज्य सरकारने, आपल्या युती सरकारने, की अशा पद्धतीचे कॅम्प हे दर तीन महिन्याला म्हणजे वर्षातून चार असे कॅम्प आता आपण कंपल्सरी केलेलेच आहेत, ते आता विभागाला घ्यावेच लागणार आहेत. आणि विशेष म्हणजे पंचवीस हजार रुपये हजार रुपये प्रत्येक कॅम्पला आपण हे आपण आयो-, मंजूर करून दिलेले आहेत. म्हणून आता आपल्याला कोणालाही कोणालाही कोणाही नागरिकांना तहसील ऑफिसचे असेल, तलाठी कार्यालय असतील किंवा सरकारी कार्यालयामध्ये हेलपाटे मारावे लागणार नाहीत. तुमच्या आज ह्या कॅम्पच्या माध्यमातून आपण जे काही अर्ज कराल ते जागच्या जागीच तुम्हाला दाखले दिले जातील आणि ते जे काही निवारण आहे ते जागच्या जागीच केलं जाईल. कोणालाही तुम्हाला मध्यस्थीमध्ये घालायची गरज पडणार नाही. आणि म्हणून मला वाटतं अतिशय चांगली सुविधा ही आपल्या महसूल विभागाच्या मार्फत आपण ही उपलब्ध करून दिलेली आहे आणि याचा लाभ देखील बऱ्यापैकी जनतेने घेतला आहे. मंडणगड तालुक्यामध्ये आपण ज्या चौदा पद्धतीचे आपण दाखले आपण देतोय ह्यामध्ये जवळपास दीड हजाराच्या दरम्यान जनतेने विविध पद्धतीचे दाखले इथे उपलब्ध करून घेतले. ह्याच्यामध्ये महत्त्वाचं एक आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की आज आपण आपल्या मंडणगड तालुक्याला जवळपास एकोणपन्नास वर्षानंतर राज्यमंत्रीपद किंवा मंत्रीपद आलेलं आहे आणि ह्या मंत्रीपदाच्या मार्फत जास्तीत जास्त जनतेची सेवा करायचे आपले प्रयत्न करत असताना विशेष म्हणजे अतिशय महत्त्वाची खाती, गृह खातं शहरी तर आहेच, परंतु महसूल खातं म्हणजे आज ज्या विभागाच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे तर महसूल विभाग म्हणजे तलाठी कार्यालय असेल किंवा तलाठी असतील, सर्कल असतील, त्यानंतर तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, ही सगळी यंत्रणा आज आपल्या हाताखाली आहे. आणि अशा वेळेला अर्थातच ह्याचा जास्तीत जास्त उपयोग जनतेला कसा मिळवून घेता येईल असा आपला प्रयत्न चालू आहे. दुसरं म्हणजे अन्न नागरी पुरवठा. अन्न नागरी पुरवठा म्हटल्यानंतर जेवढे आपले राशन कार्डाच्या संदर्भात जे काही विषय आहेत, अंत्योदय यादी असेल किंवा जे काही राशन कार्डाच्या बाबतीमध्ये ज्या काही समस्या असतील त्या देखील आपण इथे हाताळतोय. आणि त्याच्यामध्ये विशेषतः राशन कार्डामध्ये दुरुस्त करणं किंवा नवीन राशन कार्ड देणं ह्याच्या या बाबतीत देखील आपण एक विशेष मोहीम आपण राबवली होती. मागील आपले आपल्या सर्वांना कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांनी यामध्ये शंभर दिवसाचा कार्यक्रम हा प्रत्येक विभागाला दिला होता. त्याच्यामध्ये अन्न नागरी पुरवठा विभागाला विशेषतः आणि महसूल विभागाला जे काही चुकीचे लाभार्थी आपल्या अंत्योदय यादीमध्ये आहेत, म्हणजे कधी कधी असं दिसून येतं की ज्या कुटुंबाला मोफत धान्याची गरज नाही, घरामध्ये चार फोर व्हीलर गाडी आहे, चांगलं सगळं सुरळीत चाललंय, तर सुद्धा त्या अंत्योदय यादीमध्ये नावं असतात. आणि जी व्यक्ती, जे कुटुंब खरोखर अतिशय गरीब आहे, ज्याला एका वेळेचं धान्य देखील मिळण्याची त्यांना मुश्किल असते, रोजंदारीवरती त्यांचं पोट असतं, अशा कुटुंबाला असे कुटुंबांची असे कुटुंबांची नावं त्या अंत्योदय यादीमध्ये नसतात. ही दुरुस्ती करण्याचे हे दुरुस्ती करण्याचे आदेश हे आपण कडक आदेश दिले होते. आणि आजही या कार्यक्रमाच्या निमित्ताने देखील आता आपल्याला नवीन जो आपला इष्टांक आपल्याला मिळवून घ्यायचा आहे तो आपला आता कमी आहे, तो वाढवून घ्यायचा आहे. तो वाढवून घेत असताना आपण इष्टांक तर वाढवून घेऊच, परंतु आपल्याला जुन्या यादीमधले जे काही चुकीचे लाभार्थी आहेत त्यांची नावं आपल्याला कमी करावीच लागतील. या गोष्टीमध्ये आम्ही देखील कुठेही राजकारण आणणार नाही, कुठे आम्ही त्या चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालणार नाही. जो गरीब आहे त्या गरीबाला धान्य मिळालंच पाहिजे, कारण गरिबांसाठी जी असलेली केंद्र सरकारने योजना चालू करून दिलेली आहे, त्याची आपण दक्षता आपण विभागाने घ्यावी, तो देखील लाभ आपण इथे मिळवून देतो. आणि राशन कार्डाच्या संदर्भात देखील आपण त्याच्यामध्ये ज्या काही आपल्याला सुधारणा करायच्या तर आपण म्हणजे लाभांना लाभार्थ्यांचे लाभ मिळवून द्यायचे होते, आपण लाभ मिळवून दिलेले आहेत. एकंदरीत चौदा पद्धतीचे हे दाखले, या दाखल्यांच्या मार्फत आपण जनतेला ही सेवा पुरवण्याचा आपण प्रयत्न करतोय. आणि मगाशी माहिती दिल्याप्रमाणे दर तीन महिन्याने म्हणजे वर्षातून चार वेळेला आपल्या तुमच्या सर्कलमध्ये हे असे कॅम्प आता घेतले जातील आणि आपल्याला त्याचा लाभ तिथे घेता येईल. एकंदरीत मंडणगड तालुक्याला रत्नागिरी जिल्ह्यामधील सर्वात लहान तालुका आणि आपल्या टोकाचा असलेल्या ह्या तालुक्याला ह्या सुविधा ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्याची मला पूर्णपणे कल्पना आहे. आणि भविष्यामध्ये अशा सुविधा ह्या जास्तीत जास्त आपल्याला जनतेपर्यंत कशा पोहोचवता येतील ह्यासाठी प्रयत्न करायचे आणि त्यासाठी नक्कीच आम्ही सर्व प्रयत्न सुद्धा करू. सर्व आपले सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण अतिशय उत्तमरित्या आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये ही योजना आपण राबवत आहात. अतिशय चांगलं काम आपल्याकडनं होत आहे, असंच चांगलं काम होऊ द्यात. आणि आपल्या सर्व अधिकाऱ्यांना माझ्या सूचना असतील की आता हे कॅम्प आपण चालू केलेले आहेत, परंतु कॅम्पच्या व्यतिरिक्त देखील जे जनता आपल्या कार्यालयामध्ये दाखल्यांसाठी किंवा या सगळ्या गोष्टींसाठी येईल त्यांना आपण व्यवस्थित वागणूक ही दिलीच पाहिजे. आपल्या खालच्या अधिकाऱ्यांना त्यांना ही चांगली वागणूक दिली पाहिजे, त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची दक्षता आपल्या अधिकाऱ्यांनी घ्यायची आहे. शेवटी आपल्या तुम्ही ज्या तालुक्यामध्ये काम करत आहात तो तालुका राज्याच्या महसूल राज्यमंत्र्यांचा तालुका आहे, हे ह्याची आपण ह्याचा ह्याचा आपला विसर अजिबात होता कामा नये, याची दक्षता आपण घ्यायची आहे. आणि आपलं ज्या काही योजनांचा लाभ देत असताना ह्या व्यतिरिक्त पण ज्या योजना आहेत त्या योजनांचा देखील लाभ देत असताना जनतेला कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची आहे. दुसरं मला वाटतं केंद्र शासनाची असलेली आदिवासी विभागासाठी जी असलेली जी, जी योजना आहे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान, ह्या योजनेअंतर्गत संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिडे गावामधील आदिवासी वाडीचे तिथे सिलेक्शन झालेलं आहे. आणि म्हणजे एक एक आदिवासी वाडी, त्या आदिवासी वाडीमध्ये आदिवासी समाजासाठी असलेल्या जेवढ्या योजना आहेत त्या सगळ्या योजना तिथे राबवायच्या आहेत, बरोबर ना? आणि त्याची आपण सुरुवात आता केलेली आहे. त्याचं तिडे आदिवासी वाडीमध्ये त्याची निवड झालेली आहे. कुठे गेला कुठे गेला आपले सरपंचही आले, तिडे सरपंचही आपण आहात. तिथल्या लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन त्यांना विश्वासात घेऊन या सगळ्या योजना राबवत जा, जेणेकरून त्यांना पण याची कल्पना येईल, त्यांचा देखील आपल्याला मदत मिळणार आहे. आणि आहे पंचायत जाऊन बघतो, काय चिंता करू नका. त्यामुळे आपल्याला नक्कीच या बाबतीत आपल्याला चांगले जिथे योजना आहे त्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे. घरकुलचा विषय आपल्या सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. आपण लाभ देत असताना काही जुन्या घरकुलांचा लाभ घेतला आहे वीस पंचवीस वर्षापूर्वी म्हणून आपण त्याला नवीन यादीत आपण घेत नाही, परंतु कुटुंब जी वाढलेली आहे त्या अनुषंगाने आपल्याला जे वाढीव कुटुंब झालेलं आहे त्यांच्या नावावर आपण ती घरकुलं मंजूर करून त्याच्या बाबतीत आपल्याला नक्कीच एक सहकार्य आपल्या त्या नागरिकांना आपल्याला करता येईल. आणि कुठल्याही योजना राबवत असताना आपण संवेदनशीलतेने आपण काम केलं पाहिजे. सगळ्याच गोष्टीमध्ये नियम कायदे आपला ठीक आहे, आता मंत्री म्हणून काही गोष्टी मी पण उघडपणे मला बोलता येत नाहीत, परंतु आपण पळवाटा प्रत्येक कायद्यामध्ये असतात, प्रत्येक नियमामध्ये पळवाटा असतात. आपला उद्देश एवढं एकच असला पाहिजे की जो गरीब आहे त्या व्यक्तीला त्या योजनेचा लाभ हा मिळालाच पाहिजे. त्याच्यामध्ये आपण कुठेही तडजोड ही करता कामा नये याची आपण दक्षता घ्यावी. एकंदरीत आज ह्या योजनांचा लाभ देत असताना आपल्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत या सेवा पुरवण्याचा आपला प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य हे नेहमीच मिळत असते, म्हणून आपल्या सर्वांचं मी मनापासून इथे आभार मानतो. आणि शेवटी जाता जाता फक्त एवढंच म्हणेन की आपल्याला जे मगाशी मी जसा उल्लेख केला की जवळपास पन्नास वर्षानंतर आलेले हे मंत्रिपद, या मंत्रिपदाच्या आपल्याला विकास हा साधत असताना या ज्या काही महसुली आणि अन्य ज्या विभागाच्या ज्या म्हणजे रोज रोजच्या घडणाऱ्या ज्या गोष्टी असतात, तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, आरोग्य विभाग असेल, या सगळ्या सुविधांमध्ये देखील सुधारणा कशी होईल यासाठीचे देखील म्हणजे माझे प्रयत्न चालू आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं, सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपण अतिशय उत्तमरित्या इथे योजना राबवत आहे. ॲफिडेविटचा एक विषय आहे की उत्पन्नाचे दाखले घेत असताना आणि काही दाखले घेत असताना आपण कंपल्सरी केलेला आहे, पण हा निर्णय धोरणात्मक निर्णय आहे. या निर्णयाच्या मागे काही काही कारण आहेत की राज्यस्तरावरती आपल्या सर्वांना माहिती आहे की काही काही ठिकाणी आपण जे अन्य देशावरनं काही इथे अतिक्रमण होतात किंवा जे लोक इथे घुसखोरी करतात आणि मग बोगस कागदपत्राच्या आधारे मग ते ॲफिडेविट नसतं आणि मग त्याच्यामध्ये काही अडचणी निर्माण होतात, तर ती लक्षात घेता आपण निर्णय घेतला. परंतु हे ॲफिडेविट करत असताना मंडळ अधिकाऱ्याला आपण आता सगळे अधिकार ॲफिडेविटचे दिलेले आहेत. मला तहसीलदारांसमोर जायची गरज नाही, आपल्याला मंडळ अधिकाऱ्यांच्याकडूनच तुम्हाला ते ॲफिडेविट तुम्हाला करून मिळणार आहे, म्हणून तो देखील त्रास आपल्याला होणार नाही. परंतु ॲफिडेविट हे आता तरी कंपल्सरी आहे, ते आपल्याला करावं करावं लागेल, पण ते तहसीलकडे तुम्हाला तुम्हाला द्यायची गरज नाही, ते आपल्या मंडळ अधिकाऱ्यांना आपण ते अधिकार दिलेले आहेत. आणि आपण प्रांताधिकारी साहेब, आपण मंडळ अधिकाऱ्यांना त्याचा सूचना देऊन ठेवा की ज्या ज्या वेळेस हे ॲफिडेविटसाठी जनता त्यांच्याकडे येईल त्यावेळेला लगेच तिथल्या तिथेच हे ॲफिडेविट आपण करून दिले गेले पाहिजेत, याची दक्षता आपण घ्यावी. एकंदरीत पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. सगळ्या लाभार्थ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अधिक वेळ न घेता इथेच थांबतो. जय.